हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार सांगते, वार आहे मंगळवार आणि टायमिंग आहे नेहमीप्रमाणे सकाळी 6, 6:30चं. तर चला, आंघोळ वगैरे केली आणि आज केस वगैरे अजिबात विंचरलेलं नाहीत, पावडर नाही, काहीच नाही आहे. डायरेक्ट किचनमध्ये गॅस ओटा वगैरे म्हणजे पुसून घेतला, किचन आहे ते झाडू मारून घेतलं आणि लगेच बघितलं इडलीचा कुकर जो आहे तो लावायला घेतलेला आहे. सात्विक दादा जातो 7 वाजता, तर म्हटलं चला आज त्याला नाश्त्याला इडली आणि चटणी बनवावी आणि द्यावी आणि जेवण करायला तो घरी येईल. तर इकडे ना इडलीचा पात्र जे आहे ते मी रात्रीच धुवून वगैरे घेतलेलं आणि सकाळी उठून फक्त पुसून स्वच्छ घेतलं आणि त्याला तेल वगैरे लावून घेतलं आणि इकडे पाणीसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे इडली मी भरून ठेवत आहे. कुकर लावून देते आणि त्यानंतर मग मी केस वगैरे विंचरून घेते, म्हणजे तोपर्यंत इकडे ना कुकर जो आहे इडलीचा तो तयार होतो आहे. तर बघितलं तोपर्यंत मग मी देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि माझं आवरलं. थोडंसं केस वगैरे विंचरले, केस चांगले असे बांधले, स्वतः आवरलं, म्हणजे पावडर वगैरे काय लावलं ना की भारी वाटतं, म्हणजे मग काम करायला. दुपारपर्यंत मग कितीही कामं करा घरातली, मग मला भारी वाटतं. पण केस जर नाही विंचरले आणि आंघोळ करून तसंच जर किचनमध्ये मी कामाला सुरुवात केली ना, माझ्याकडून एकही काम धड होत नाही ताईनो, का काय माहिती, मला असं वेगळंच कसं तरी होतं, काहीतरी चुकलं आहे काम असं होत वाटतं. त्यामुळे ना थोडंसं फ्रेश होते, आंघोळ केली की पहिलं मी आवरते स्वतःचं आणि त्यानंतर मग मी जे काही काम आहे ते आवरायला घेते. आज चहा अजून घेतलेला नाही, की उशीरच झाला आहे, मला वाटते 6:30चं टायमिंग असेल आणि 7 वाजता म्हणजे तो कम्प्लिटली 7 वाजता सात्विक बाहेर पडतोच घरातून. त्यामुळे म्हटलं 7 वाजेपर्यंत एवढं होणं शक्य नाही आहे, कुकर वगैरे थंड होणं, इडल्या थंड होणं, त्याला खायचं वगैरे, त्यामुळे पटपट आवरून घेतलं. आधी म्हटलं तो गेला की 7 वाजता मग नंतर मी चहा घेईन. आणि आज मी बदामसुद्धा भिजायला टाकायला विसरली. तर असू द्या, कधी कधी बघा असंच होतं विसरभोळेपणा म्हणतात ना, माझ्या कधी खरंच लक्षात राहत नाही. मला असं वाटतं कधी कधी मलाच बदाम खायची गरज आहे की काय, पण आठवणीनं मात्र संध्याकाळी बदाम भिजायला मी टाकतेच. तर असू द्या, इकडे ना चटणी वगैरे बनवून घेते. चटणीसुद्धा मी अगदी वाटीभर बनवणार आहे, जास्त चटणी बनवणार नाही. म्हटलं सकाळ सकाळ जास्त कधी म्हणजे एवढी बनवावी, मग थोडीशीच बनवून घेतली. म्हटलं त्याच्यापुरती जरी झाली तरी बास झालं, बाकीचे काय खूप सारे निवांत सगळेजण असतात पाठीमागे, म्हणून थोडंसं सुक्कं खोबरं मी कट करून घेतलं. त्यामध्ये टाकलेलं आहे भाजकी डाळं, पांढरे तीळ आणि साखर, लिंबू वगैरे पिळलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर. आधी मी कोरडंच म्हणजे असं खोबरं वगैरे सगळं आधी मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि त्यानंतर पाणी टाकून मी फिरवून घेतलेलं आहे. पाणी टाकून चांगलं बारीक करून घेतलं, पण बघितले तर मिक्सरवरती थोडीशी चटणी सांडलेली आहे. लगोलग मी ती पुसून घेतली आणि कपडासुद्धा मारून म्हणजे त्याच्यावरून घेतला, मिक्सर लगेच ठेवून दिलेला आहे. कालचा व्हिडिओ मी किचन टिप्सचा मी दिलेला होता की अशा पद्धतीने बघा लगेच जर मिक्सरवरती काही सांडलं ना तर लगच्या लगेच मी पुसून घेते, म्हणजे मिक्सरसुद्धा म्हणजे खराब दिसत नाही आणि आपल्याला मग स्वयंपाक झाल्यानंतर ते सगळं असं आवरायचं पुसायचं सगळं होतच असं नाही. आज तर माझी खूपच गंमत झालेली आहे, पुढे तुम्हाला सांगेनच.
प्रत्येकच गोष्ट ती म्हणजे रोजच आपल्याला ते पुसणं होत नाही किंवा प्रत्येकच काम परफेक्टली असं होतं असं नसतं, कारण की इतर खूप सारी कामं असतात आपल्या पाठीमागं. तर असू द्या. त्यानंतर मग त्यामुळे ना मग मी अशी सवय लावलेली आहे, जिथली जेव्हाची तेव्हाच मग ते मी कामं करते. परत मग करेन, परत पुसेन, मग राहू दे, असं मग कधी कधी करत नाही आहे. मग त्यामुळे पटकन असं ते पुसून घेतलं, ते ठेवून दिलं. इकडे बघितलं इडलीचा कुकर वगैरे झाला आहे आणि चटणीसुद्धा बारीक करून मिक्सरमधून फिरवून घेतली. आणि कुकर जो इडल्या ज्या आहेत ना त्याच्या थंड करायला ठेवलेल्या आहेत. थंड झाल्यानंतरच इडली काढायची, म्हणजे खूप छान मऊ अशी म्हणजे गोल आकार निघते, अशी वेडी वाकडी निघत नाही आहे. त्याचबरोबर अशी चिकट म्हणतात ना, तर चिकट पण लागत नाही आहे, म्हणून थंड करून मस्त अशी सुटसुटीत मोकळी अशी काढायची. त्यानंतर चटणीला तडका देण्यासाठी ना मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, त्याचबरोबर कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे आता. वाळलेल्या 4 ते 5 अशा मिरच्या घेतल्यात बघा लाल, तर त्याची फोडणी टाकली आणि बघू शकताय मस्त तडकात बसलेला आहे. अशा पद्धतीने ही फोडणी घातली. कलर बघू शकताय, कलर मस्त आलेला होता चटणीला. तर अशा पद्धतीने माझी ही चटणी असते, हिरवी चटणी कोथिंबीर टाकून वगैरे मी बनवते. तर ही चटणी घरामध्ये आवडते. तर चला इकडे ज्या काय इडल्या होत्या ना ते थंड करायला ठेवलेली आहे, ती थंड झालेली आहे आणि काढून घेतल्या. बघू शकता मस्त निघालेल्या आहेत, अजिबात चिकटलेले नाही आहे किंवा चिकट चिकट झालेलं नाही आहे किंवा त्याच्यावरती पाणी साठलेलं नाही आहे किंवा असं मध्ये आधी बोळं पडतात बघा त्याला बऱ्याच वेळा, तर तसं काही पडलेलं नाही आहे. बघू शकता इडली पाठीमागच्या बाजूने आणि समोरच्या बाजूने मस्त सॉफ्ट झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही इडली बनवलेली सकाळी सकाळी 7 वाजता, तर हे 6:45ला तर इडली चटणी सकाळी झालेलं होतं. बघितलं, हा स्कूलमध्ये निघालेला आहे, त्याला दिलं खायला आणि मग त्याचा तो जातो, पाण्याची बॉटल वगैरे घेऊन जातो. तो गेला तोपर्यंत बघितलं लगेच सूर्य म्हणजे 7, 7:15ला चांगलं किरण म्हणजे सूर्यकिरण आहेत ना की खिडकीतून आतमध्ये येतात. तर मला खूप भारी वाटतं असं. आता समोर घरं नाही आहेत तोपर्यंत येणार आहे. एकदा का घरं वगैरे पुढं सगळं असं प्लॉटिंग म्हणजे भरलं, बांधली गेली घरं की मग आपल्याला सूर्यप्रकाश नाही मग खाली. तर असं ताईंनो, परत दुसरा कुकर म्हणजे आता जे काय जेवढं पीठ आहे ना तेवढं सगळ्या अशा इडल्या मी बनवून घेणार आहे. आज इडली चटणीचा सकाळ सकाळ नाश्ता आहे. तर जसं म्हटलं माझ्याकडे नाश्ता लागतोच नेहमी डेली, काही का असेना पण थोडंफार का होईना पण सगळ्यांना नाश्ता लागतोच. इडलीचा कुकर लावून दिलेला आहे, आलेले आहे बाहेर. काल मी किचन टिप्स तुम्हाला दाखवलेल्या होत्या आणि त्यामध्ये मी किचन नॅपकिन जे आहेत ना ते मी भिजत घातलेले दाखवलेले होते, धुवायचेच राहिलेले होते आणि तसेच ते ठेवले आणि व्हिडिओ एडिटिंग करून तो तुम्हाला पाठवला. आणि काल हो व्हिडिओ खूप लेट सोडलेला गेलेला होता, मी सांगते ताईंनो, कारण की लाईटच नव्हते आमच्याकडं आणि मोबाईल चार्जिंग माझा नव्हता आणि त्यामुळे मग एडिटिंग वगैरे मला करायला, व्हॉइस टाकायला खूप म्हणजे वेळ गेला आणि त्यामुळे व्हिडिओसुद्धा उशिरा आला. ज्यावेळेस असा व्हिडिओ कधी उशिरा येतो ना त्यावेळेस काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मग व्हिडिओसुद्धा उशिरा येत असतो. नाहीतर शक्यतो मी 9 वाजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ संध्याकाळी पाठवत जाईन दिवसभराचा.
तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये किचन नॅपकिन असं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले वगैरे दाखवलेले होते आणि त्यानंतर व्हिडिओचा एंडसुद्धा झालेला होता. आणि हे किचन नॅपकिन तसेच मग पातेल्यामध्ये रात्रभर ठेवले गेले, म्हणजे राहिले गेले. तर सकाळी उठले, आंघोळीच्या आधीच ते धुवून घेतले आणि सुकायला टाकायचे मात्र राहिलेले होते, कारण की बघितलं ही गडबड असते, फक्त अर्धा तासाची माझी गडबड असते. आणि मला आंघोळीच्या आधी किचनमधली कामं पण करू वाटत नाही आहेत. आंघोळ वगैरे झाली की किचनमध्ये काम करायला मला भारी वाटतं, त्यामुळे मग आंघोळ करून घेते आणि अर्धा तासाचा सात्विकचं आवरून दिलं की मग त्यानंतर मग दिवसभर मग म्हणजे फ्रीच असते, म्हणजे नाही का कामाचं काही गडबड असं म्हणतात म्हणजे नाहीच मग कुठली. पण कामं मात्र ताईंनो आता video shoot, editing, blog recording ह्या असतातच, पण ते थोडंसं नाही का कोणी आलं गेलं मध्ये आधी असतात, बऱ्याच साऱ्या म्हणजे गोष्टी असतात त्यामागे. परत चला असो, तो गेला, त्यानंतर पार्किंग वगैरे झाडू मारून घेतलं आणि इकडे बाहेरचं सुद्धा स्पेस झाडू मारायला आलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाठीमागे बघितलं, पाठीमागे ना ऊस तोड म्हणजे चालू आहे, ऊस तोडायचं काम चालू आहे. तर ना इथं ना कचरा खूप सारा होतोय, मग त्यामुळे तिथला कचरा जो आहे ना तो सगळा झाडू मारून घेतला. आणि येणं जाणं राहतं, माणसं वगैरे तिथे जेवण करायला वगैरे बसतात सावलीला वगैरे, तर त्यामुळे तिथला थोडासा झाडू मारून घेतला. आणि त्यामुळे ना कचरा धूळ जी काही आहे ना ती खूप सारी पार्किंगमध्ये घरामध्ये येते. पण असो आता जोपर्यंत ऊस तोडायचं पाठीमागे चालू आहे तोपर्यंत कचरा धूळ माती सगळं काही येणार आहे, त्याचा त्रास थोडासा होणारच आहे. तर असू द्या, ऊस मात्र खायला खूप सारा भेटतोय, <laughs> मुलं वगैरे ऊस खातात आहे, चालू आहे ते. आणि पार्किंगमध्ये ते ऊसाचं सगळं असं चिकट चिकट झालेलं आहे, ते पार्किंग पण रोज धुवायला पुसायला लागतेच. तर असू द्या, इकडे मी अंगण जे काय आहे ना ते सगळं असं झाडू मारून घेतलं. आणि त्यानंतर गेटला वगैरे जाळ्या वगैरे असं बघा साठून राहतात, सकाळी उठल्यानंतर सूर्यकिरणामध्ये ते दिसतात. तर ते थोडंसं तिकडून वरून सुद्धा इकडून तिकडून सगळा झाडू मारून घेतला आणि त्यानंतर मोटर चालू केलेली आहे आणि आता सगळीकडे पाणी मारून घेतात ताईनो. पाणी मारलं की भारी वाटतं. आता हे जे रुटीन आहे ना ताईनो चेंज झालेलं आहे, म्हणजे कधी मी आंघोळीच्या आधीसुद्धा बाहेरचं आवरते, मुलांना सुट्टी वगैरे असली ना मग सकाळ सकाळ पटकन असं आवरून घेते. पण आता मुलं स्कूलला हा सातवी दादा 7 वाजता जातो आणि मग मी बाहेरचं आवरायचे का घरातलं त्याचं आवरून द्यायचे का मी आंघोळीला जाणार, म्हणजे ह्या खूप म्हणजे सगळंच प्रॉब्लेम होतो. मग त्यापेक्षा त्याचं द्यायचं आवरून आणि त्यानंतर मग निवांत असं आपलं आपलं आवरायचं. चहासुद्धा मग मी खूप छान मस्त रिलॅक्समध्ये घेते, मग थोडा वेळ तरी मोबाईल वगैरे पाहत वगैरे किंवा असं नाही का झाडं वगैरे असं सगळा सडा रांगोळी करायची आणि मग त्यानंतरसुद्धा चहा मस्त असा घेते. मग मग तिथून पुढे मग म्हटलं जसं की काहीच घाई गडबड नसते, त्यामुळे ना जाऊ दे म्हणते, बाहेरचं जे काही आवरायचं आहे ना ते नंतर आवरते. म्हणजे अशा वेळेस या वेळेला बघितलं जवळपास हे टायमिंग होतं 8:30-9 वाजलेले. आता आलेले आहे घरामध्ये 9 9:30 झाले असतील. आता बघा इथं समीक्षा समीक्षाचे पप्पा दोघंजण उठलेले, आंघोळीचं त्यांचं त्यांचं आवरायचं चालू होतं. आता म्हटलं चला आपलंही सगळं काम झालेलं आहे, तर चला आता सोफा वगैरे जे काय आहे ते झटकून फटकून घ्यावं आणि तिकडून तिकडून झाडू वगैरे मारून घ्यावा.
इकडे तिकडे थोडंसं कचरा वगैरे धूळ जमा होते. जसं आता पाठीमागे बघताय तुम्ही, ऊस तोडायचं काम चालू आहे आणि खिडकी उघडतात मुलं आणि ऊसावर किती धूळ असते, किती माती असते तुम्हाला माहिती आहे ताईंनो. तेवढं सगळं घरामध्ये येतं आहे. एवढा त्याचा म्हणजे असं हे झालं आहे ना, वैताग म्हणतात ना, तर तसं काम झालेलं आहे. पण असू दे, आता काय करायचं, हे रोज आवरायचं रोज. आणि मला इतकं सगळं असं आवरायचं आणि काढायचं म्हणलं ना लय लय राग येतो खरंच. एका दिवशी ठीक असतं, पण रोज रोज एवढं सगळं काढायचं बस ठेवायचं म्हटलं की वैताग येतो. पण असू द्या, सकाळची खिडकी उघडते आणि त्यानंतर मग काय होते, ती खिडकी तशीच दिवसभर राहून जाते, परत बंद करायचंच लक्षात राहत नाही आहे. आणि मग ते दुपारी 3-4 वाजता लक्षात येतं, अरे बापरे आपली खिडकी म्हणजे बंदच केली नाही आणि खूप सारी धूळ माती घरामध्ये आली, त्यानंतर लक्षात येतं. तर असू द्या, आता हे आता ऊस होता ना तोपर्यंत बरं होतं, अजिबात धूळ पाठीमागून कचरा आतमध्ये येत नव्हता. पण काढायला चालू केले ना तेव्हापासून कचरा आतमध्ये येतोय. तर असू द्या, इकडे ना बेडशीट आज मी चेंज केलेलं आहे. तर चला म्हटलं आज बेडशीट वगैरे जे काय आहे ना ते धुवायला टाकावं. आज मुलांच्या स्कूलचे कपडे वगैरे काही धुवायला एक्स्ट्राचे नव्हते, पण ज्या दिवशी असे कपडे कमी असतील ना तर मग बेडशीट, उशांचे कवर, कुठं पडदे वगैरे मग काढून घेते धुवायला. म्हणजे असं वरचेवर बघा ताईंनो, नाहीतर एकदमच काढायचं आणि एकदमच धुवत बसायचं असं नाही. कारण की मी कपडे हाताने धुते बाथरूममध्ये. मग हाताने कपडे धुवायचं म्हटलं की मग खूप वेळ जातो त्यामध्ये. मग घरातली कामं, बाहेरची कामं, कपडे धुणं, भांडे यामध्ये खूप बराचसा वेळ जातो. आणि हो, काल व्हिडिओ तुम्हाला लेट आला ना ताईंनो, मला रात्री 12 वाजलेले झोपायला, व्हिडिओ 10:30ला आला बहुतेक. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे, भांडे खूप सारं, म्हणजे 12 12:30 वाजले झोपायला. तर त्यामुळे ना सकाळी तरी पण मी 5ला उठलेच, पहाटे 5ला उठून ते सगळं आवरलं. चालूच आहे बघा काय ताईंनो काम. पण इतका शरीर थकलं होतं ना माझं की मग दुपारी ना सकाळचा नाश्ता, जेवण वगैरे झालं, साहेब कामाला गेले आणि त्यानंतर ना मस्त झोपले. म्हणजे काही काम करण्याची माझी परिस्थितीच नव्हती की मी उठून हे काम करेन ते काम करेन असं मला म्हणजे वाटतच नव्हतं. तर म्हटलं चला आज निवांत झोपवूया. तर एवढा राडा किचन ओट्यावर ते तुम्हाला दाखवणार आहे. एवढे भांडे अगदी 2 जाळे म्हणतात ना, 2 घम्याले 2 टप इतके भरलेले, तेवढा राडा पसारा ठेवून मी झोपलेली होती. आणि हो, थोडंसं बाहेरसुद्धा जायचं होतं आम्हाला दोघाला. आम्ही दोघं म्हणजे हे साहेब घरी असले ना तोपर्यंत मग बाहेर वगैरे जायचं, जे काही काम असतात ना ते सुद्धा मग छोटी मोठी करून येतो. तर आणि एकट्याला जायचं म्हटलं ना ते एकटे काही जात नाही आहेत. काही काम सांगितलं का म्हणणार तू चल, मग मी लागते त्यांना. मग चला म्हटलं, मग दोघंजण जाऊन आलो. 5-10 मिनटाचं जे काही अर्ध्या तासाचं काम होतं ते जाऊन आलो. आणि साडी बघितलं तशी ठेवून दिलेली काढून. आणि ते पटकन आता म्हटलं घडी घालून ठेवून द्यावी, धुवायला काही मी नाही टाकणार कारण की थोडाच वेळ घातलेली होती. तर नंतर म्हटलं कधी एखाद्या वेळेस अजून एकदा घातली तर मग ते धुवून टाकता येईल, तोपर्यंत तशीच मी कपाटात ठेवून दिली. कधी कधी मी अशा थोड्या वेळ घातलेल्या साड्या ठेवते आणि मग पुन्हा एखाद्या वेळेस घातली तर मग धुवायला घेत असते. कपाटात उघडलं होतं, कपाटामध्ये थोडासा पसारा दिसला, म्हणजे आहे जरा कपाटसुद्धा आवरायला आलेलं होतं, पण तिथले तिथे तरीसुद्धा थोडंसं आवरून घेतलं. म्हणजे वस्तू इकडच्या तिकडं नाही का, थोडं गोळ्या औषधं वगैरे होती समीक्षेचे चालू आहेत ना, तर तिचे थोडेसे होते समोर ठेवलेली, तर ते. तर त्यानंतर इकडे किचन बघितलं ताईंनो. सकाळी माझा चहा, सात्विक दादाच म्हणजे नाही का इडली केलेली. इडलीचं पात्र भांडं जर बेसिनमध्ये पडलेलं असेल ना तर काही विचारूच नका, भांडे खूप सारे दिसतात. त्याचबरोबर ते नॅपकिनचं भिजत घातलेलं ते पातेलं होतं ना, ते पातेलं, त्याचबरोबर आपलं इडलीचं पिठाचं पातेलं, परात, रोजची भांडे, मिक्सरचं भांडं, एवढे सगळे भांडे मोठे मोठे छोटे आणि चमचे, जेवढे खूप सारे सगळे. मला तर वाटतं त्या भांड्याच्या मांडणीवर ना भांडंच दिसत नव्हतं मला आज. सगळे भांडे सगळं खालीच. आणि जसं म्हटलं काल उशीर झालेला मला रात्री झोपायला 12-12:30 वाजले आणि सकाळी तर लवकर उठावंच लागतं आपल्याला. त्यामुळे काय झालेलं, शरीर इतकं थकलेलं आणि डोळ्यावरती झोपसुद्धा होती. तर मग दुपारचं जेवण झालं आणि निवांत झोपून घेतलं जरा. झोपले साहेब कामाला गेल्यानंतर आणि उठले 5 वाजता. 5 वाजता उठून हा एवढा पसारा जो आहे ना तो घासायला घेतलेला आहे. आणि ना मला कधीच दुपारची इतकी झोप येत नाही आहे ताईनो, पण हा पसारा बघूनच एवढ्या भांड्याचा पसारा बघितला, अरे बापरे, डोक्यालाच हात लावला. म्हटलं हे कधी आवरायचं, म्हणून मी झोपून घेतलं पहिलं आणि त्यानंतर उठून मग मस्त आवरून घेतलं. बघा मस्तपैकी सगळे भांडे घासून घेतले, पटपट पटपट होतात. पण असं काही नाही की रोजच ते त्याच त्याच वेळेला घासले पाहिजेत असं नाही काही, आपली तब्येत पण सांभाळली पाहिजे. आणि ना माझं कसं आहे ताईनं सांगते, मला काही कोणत्या म्हणजे गोष्टी ज्या आहेत ना, उशीर झाला झोपायला किंवा काय झालं, कुठं बाहेर गेले, मला इतका थकवा येतो ना, इतकं माझं शरीर थकतं ना आणि डोकं पण दुखतं माझं. त्यामुळे ना काम करायला मग उत्साहच येत नाही आहे. तर त्यामुळे आज दुपारी मी झोपली होती, एवढा पसारा पण मग होता. तर चला म्हटलं झोपूनच घ्यावं आणि उठून मग ह्या एवढ्या सगळे भांडे घासून घेतले, किचन ओटा जो आहे तो आवरून घेतला. आपली तब्येत सांभाळून कामं केली पाहिजे, असं नाही की ते प्रत्येक गोष्ट वेळेवरच म्हणजे झाली पाहिजे, मग आत्ताच घासले पाहिजेत आणि मग ते भांडे जर घासत बसले तर यायचं चक्कर येऊन वगैरे पडायचं माणूस, असली परिस्थिती व्हायला नको. म्हणून मग मी आराम केला आणि त्यानंतर उठून हे भांडे वगैरे घासून घेतले. कालच मी चांगला असा किचन ओटा जो आहे तो सगळा स्वच्छ घासून पुसून घेतलेला होता, त्यामुळे ना आज काही एवढा असं फारसं खराब म्हणजे झालेला नव्हता. भांड्याचा पसारा होता पण फक्त किचन जे आहे ते चांगलं होतं, म्हणजे असं काही तेलकट डाग नव्हते किंवा काही नव्हतं. फक्त ओला कपडा आणि एक सुका कपडा मारून घेतला आणि पुसून घेतलेला आहे. सिंक एरिया जो आहे तो सुद्धा मी आवरून पुसून स्वच्छ सगळं घेतलं. पाणी कुठेसुद्धा ठेवायचं नाही. पाण्याचे डाग जर असं किचन ओट्यावरती राहिले ना कुठं टाईलवरती वगैरे, मग ते तसेच राहतात, डाग उमटतात, ते दिसतात आणि ते बरोबर नाही वाटत. मग पांढरं पांढरं असं किचन ओटा किंवा टाईल वगैरे दिसते. तर असू दे, त्यामुळे ना सगळीकडचं पाणी वगैरे वायपरने सगळं पुसून घेतलं आणि सिंकसुद्धा चांगलं घासून घेतलं आणि ते पाणी जे आहे ना कडेचा भाग तो सुद्धा स्वच्छ पुसून घेतला. तर अशा पद्धतीने ही संध्याकाळी मला वाटते 6 वाजले असतील हे किचन आवरायला. तर 6 वाजेपर्यंत हे असंच किचन पडलेलं होतं. का दिवा लावायच्या अगोदर संध्याकाळचा किचन आवरलं म्हणजे झालं. तर चला असू द्या. इकडे ना समीक्षा आणि आलेली स्कूलमधून 6 वाजता आणि सात्विक दादा दोघंजण बघा बसलेले आहेत मोबाईल पाहत.
तर थोडा वेळ असं थोडा वेळ टाईमपास करतात. तर चला इकडे संध्याकाळचा माझा चहा, म्हणजे चहा नाही मी संध्याकाळचा घेत, एकच टाईम मी चहा घेते. सकाळीच फक्त माझा चहा असतो, संध्याकाळी चहा मी नाही घेत. तर चला असं दूध वगैरे आणून घेतलं, म्हणजे ठेवलेलं आहे. सकाळी मला लागतं उठल्या उठल्या लवकर, त्यामुळे मी संध्याकाळी दूध आणते. तर दूध पिशवी फोडून दूध वगैरे गरम करून घेते. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.